नमस्कार शेतकरी मंडळी, आज शुक्रवार एकोणीस एप्रिल लासलगाव बाजार समितीमध्ये आणि पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसंच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज सकाळी अकरा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये दोन हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार पाचशे पंचावन्न रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार तीनशे पन्नास रुपयांनी झाली. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सहाशे रुपये मिळाला. मंडळी, हे होते लासलगाव बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. मंडळी, हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहेत. या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते. आज पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात. आज पुणे बाजार समितीमध्ये बारा हजार सातशे तीस क्विंटल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार पाचशे रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार रुपयांनी झाली. आज पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव पाचशे रुपये मिळाला. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.